संजूभाई संजूभाऊ गायकवाड यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. त्यांनी या लायब्ररीसाठी, प्रगती वाचनासाठी साठ लाख निधी आणला आणि प्रगती वाचनाची इमारत बांधली. नवीन इमारतीचे पाटील साहेब, अध्यक्ष चंद्रशेखर केने या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी श्री चंद्रशेखर केने यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. धर्मवीर माननीय श्री संजू शब्द ही विलक्षण शक्ती आहे. शब्दाच्या माध्यमातून आपले विचार आणि भाव प्रगट होत असतात.
वा वा.
शब्द नसते तर जीवन बेचव झालं असतं. शब्दातून संस्कृती रक्षण झालं. शब्द आहे म्हणून श्रीकृष्णाची स्फूर्तदायक सुंदर वाणी रणांगणावर अर्जुनाला ऐकायला मिळाली आणि त्यांच्या निमित्तानं भगवंताची गीता जगायला लागली. शब्दात तत्वज्ञान असतं, भावनांचे पादर असतात. आईचा शब्द ऐकला की तान्ह मूल सुद्धा आनंदित होतं. शब्द हे तर साहित्य आहे, सामर्थ्य आहे. बारो बारमासकार डॉक्टर एस एम कानडजे या या शब्दाला त्यांनी वैश्विक रूप दिलेलं आहे. या लोकांना जे जे लेखक आहेत, अमरचंद कोठारी यांना शब्दाला प्रतिमेचं पूजन झालेलं आहे, ग्रंथाचं पूजन झालेलं आहे. आता या कोळीशिलेचं अनावरण झालं, फीत कापून या नवीन इमारतीचं लोकार्पण झालं. सन्माननीय प्रमुख अतिथी माननीय संजूभाऊ गायकवाड यांचा सत्कार वाघ सर करतील. व्यासपीठावर यायचं आहे आणि
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
ते माननीय सचिव आहे कोठारी हे आमदार साहेबांचा सत्कार करत आहेत.